तिकडे बालपाच्या दुकानात.
मग एवढं वाटत घ्यायचं ना लवकर.
मग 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 काय केलं तर? हा.
मग नाही ना, माझ्या बापाला सांगितलं तर बघा आता.
जा सांग आणि घरी यायचं नाही अजिबात. मग तिकडे तुझ्या बापाच्या तिकडे मारायचं.
तुम्ही हा जो तमाशा केला ना, तुम्हाला लय महागात पडेल हा.
ते तिकडे सांग.
रस्त्यावर मारताय काय, मोठ्याने बोलतोय काय माणूस.
एक काम कर. लाव तुझ्या बापाला फोन, घे बोलून, मी सांगतो काय आहे तुझ्या लेकीचं नाटकं ते.
फोन टाकीन फोडून तुमचा.
फोन टाकेन, तुझ्या बापांना नाही घेऊन दिला हा.
बापाची इथं चूक झाली की पोरगी दिली, एवढी सोन्यासारखी पोरगी दिली आणि तरी हा माणूस.
ती चुकलं माझं, पांढरे पाल बघून लग्न केलं ती. आख्या गावात हा करत ती हा.
माझं चुकलं की असला नवरा केला. मला वाटलं फुलासारखं ठेवण, नीट वागन, नीट बोलन, पण हे असलं ध्यान मिळलं.
तू आख्या गावाला पप्प्या दी आणि मी तुला जपितो बघ हा.
तुम्हाला मी ना मी इथं बसून तमाशा करू ना.
बस ना, कर ना, तुला तमाशा करायचा माहितीच नाही.
मी कशाला बसू? माझ्या बापाने दिलेली साडी खराब होईल.
बापाच्या साडीचं आणि इज्जतीचं काय? हा.
तुम्ही एवढं वाटण तिथं येऊन बोलायचं होतं ना मग.
मला येऊस तर पाहिलेच ना लगेच मांजरीवणी बघून तुरू तुरू.
मला काय घेणं होतं? मी नव्हतं बघितलं तुम्हाला, नाही तर तुमच्याकडेच मागितले असते पैसे. काय माणूस मिळालाय नुसता.
थांबले असतीस, मला पैसे मागायचे असले ना थांबले असतीस.
मी तुम्हाला काय बोलत नाही ना, याचा फायदा घेऊ नका, मारू बिरू नका मला.
दी शिव्या दी, तुझ्या पाया पडतो.
माझ्या बापाने असं शिकवलं नाही मला.
हा, तेवढंच बरं नाही शिकवलं तुझ्या.
काय झालं?
काय झालं?
हा.
सांग काय झालं ती. बघा मजनू इथवर आलेत.
काय झालं?